अमरावती महानगरपालिकेतील निवडून आलेले भाजपाचे 25 नगरसेवक
अरे हा, एक एक मोबाईल मागे कोणतरी मोबाईल मागे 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 मागे.
यांच्यासोबत आज आम्ही गेट टुगेदर स्नेहमिलनाचा कार्यक्रम ठेवला होता. सोबतच पराभूत झालेले उमेदवार यांच्यासोबतही आम्ही चर्चा केली. पुढील संघटनात्मक कार्य, त्यांच्या मतदारसंघात जनतेला कबूल केलेले विकासाचे कामं जरी पराभूत झाले तरी त्यांनी सुरू ठेवावे आणि सर्वांनी पुन्हा एकदा नव्या जोमाने कामाला लागावं याकरता सर्वांनी संकल्प केला आहे.
मला नाही बोललो नाही.
अमरावतीचा महापौर भारतीय जनता पार्टीचा होईल आणि याकरता लागणारे जे काही आमचे मित्रपक्ष आहे त्या मित्रपक्षाची आम्ही चर्चा केली आहे.
नाही.
मी या ठिकाणी आपल्याला आश्वस्त करतो, जे काही मॅन्डेट अमरावती महानगरपालिकेला आम्हाला मिळाला आहे मोठा पक्ष म्हणून, अमरावतीला विकासाकडे नेण्याकरता मोदीचं आणि देवेंद्रजीचं सरकार, दोन्ही सरकारच्या माध्यमातून अमरावतीला विकसित अमरावती करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि मला विश्वास आहे की आम्ही चांगल्या पद्धतीने या महानगरपालिकेत काम करू शकू. मी पूर्ण वेळ पालकमंत्री म्हणून काम करणार आहे. आमचे सर्व आमदार या ठिकाणी विकासाच्या भूमिकेतनं अमरावतीला पुढे नेण्याचा प्रयत्न करतो आहे. मला वाटतं की अमरावतीला जे काही आता आमचे मित्रपक्ष आहे तेही या ठिकाणी आम्हाला मदत करतील आणि भाजपाचा महापौर या ठिकाणी होईल.